केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खासदार शरदचंद्र पवार यांच्या विरोधात निर्णय देऊन पक्षपात केला याच्या निषेधात आज परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षातर्फे निषेध आंदोलन करण्यात आले. सहा फेब्रुवारी रोजी निवडणूक आयोगाने पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या विरोधात केंद्रीय निवडणूक आयोगाने निर्णय देऊन अतिशय पक्षपाती निकाल दिला. पंचवीस वर्ष ज्या पक्षाला उभे केले, ज्या पक्षाने संगोपन केले, त्या पक्षाचे नाव व चिन्ह आपल्याकडून हिसकावून घेत निवडणूक आयोगाने स्वायत्त संस्था राहिली नसून ती सत्ताधाऱ्यांच्या हाताखाली काम करत असल्याचा आरोप यावेळी लावण्यात आला. या पक्षपाती व हुकुमशाही निकालाच्या निषेधार्थ परभणी शहर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर आंदोलन मैदान येथे आंदोलन करण्यात आले.
आयोगानं परवा दिवशी जो निर्णय घेतलेला आहे की आदर ज्यांनी पक्ष स्थापन केला, ज्यांनी पक्ष वाढवला, त्या आद देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्याकडून हा पक्ष हिसकावून घेऊन जे हे होते, ज्यांचं कसल्याही प्रकारचं पक्षाला योगदान नाही, अशा अजित पवाराला पक्षचिन्ह आणि पक्षाचं नाव देऊन हा जो निर्णय घेतलेला आहे, या निर्णयाचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये हा पक्ष राष्ट्र शरद पवार साहेब यांच्या नेतृत्वाखालचा जो पक्ष आहे तो पक्ष निश्चित प्रमाणामध्ये सर्वांना पळती भुई थोडी केल्याशिवाय राहणार नाही, एवढं चरित्र सांगू इच्छितो.